आजच्या एपिसोडमध्ये घेऊन आलोय काही खास खास तुमच्यासाठी.
मी तुम्हाला एक एकदम सिंपल असं टेबल decoration दाखवणार आहे, ज्यात आपण केळीचं पान, मोगऱ्याचा गजरा आणि सुट्टी फुलं मोगऱ्याची वापरणार आहोत, जी सहजपणे कुठेही तुम्हाला मिळू शकतात. आणि त्याबरोबरीने आपल्याला लागणार आहे एक काचेचा ग्लास आणि टूथपिक्स. आता आपण आधी करणार आहोत या केळीच्या पत्त्याचं कोन. हे आता असा कोन आपला रेडी झालेला आहे. त्याला आपण ठेवणार आहोत एका उंच काचेच्या ग्लासमध्ये आणि मग मोगऱ्याचा गजरा, त्याचा आपल्याला आईस्क्रीमचा कसं वरचं कोनच्या वरती आईस्क्रीम दिसतो तसं मोगऱ्याचं आपल्याला आकार द्यायचा आहे. तर हे असे आपण बरेच कोन तयार करून घ्यायचे आणि मग टेबल सेटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आपण मगाशी बघितल्याप्रमाणे मी आता इथे चार असे कोन बनवून घेतले आहेत. टेबलच्या मध्यभागी आपण हे पान असं ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे जे ग्लास तयार केले आहे ते आपण समान अंतरावर म्हणा किंवा तुम्हाला हवं तसं तुम्ही सजवू शकता. हे झाल्यानंतर तुम्ही ह्या ज्या कळ्या घेतल्या आहेत त्याचा तुम्ही डिझाईन करा. आता आपण हे टेबलचं अरेंजमेंट सेटिंग केलेलं आहे. आता आपण त्याला बॉर्डर देऊया, जे बरोबर केळीच्या पानाच्या एजला तुम्हाला मोगऱ्याचा गजरा लावायचा आहे. हे झालंय तुमचं केळीचं पान आणि मोगऱ्याचं decoration रेडी.